तीन इंजिनियर असतात. सगळ्यात पहिले यू पीवाला, दुसरा हैदराबाद आणि तिसरा आपला मुंबईचा मराठी माणूस. कसा? तिघाच्या तिघं मुंबईला राहतात. तिघं मुंबईला राहतात. एकाच दिवशी तिघांचं मरण होतं. आता इंजिनियर असतात, त्यांना यमदूत घेऊन जातो वरती. यमदूत बोलतो, हे इंजिनियर आहे, यांच्याकडून आपल्याला काहीतरी काम करायचं आहे. तर यमदूत त्यांना वरती घेऊन जातात. यमदूताचं जो दरवाजा असतो ना, तो खूप खराब झालेला असतो. यमदूत बोलले की हे इंजिनियर आहेत, यांच्याकडून आपण काहीतरी काम करू. तर यमदूतला बोलतो की मला माझं काहीतरी काम करायचं, मी तुम्हाला तुमचे जे होतील ते तुम्हाला मी देऊन टाकणार. तर यमदूत पहिले यू पीवाल्याला बोलतो की बाबा, ही आपली फ्रेम खराब आहे, या दरवाजाची फ्रेमचे खर्च किती लागणार? तर यू पीवाला बोलतो नऊ हजार लागतील साहेब, तीन हजाराचं मटेरियल, तीन हजार लेबर आणि तीन हजार माझे. तर नऊ हजारामध्ये तो बोलतो की माझं होऊन जाईल. नंतर बोलतो ठीक आहे बाबा, तू थांब जरा. तर यू पीवाल्याकडे जातो, हैदराबादवाल्याकडे जातो. तर हैदराबादवाल्याला सांगतो, दादा तुझा काय खर्च होईल? तो बोलतो बारा हजार रुपये. तर बारा हजार कसले? बोलते चार हजाराचं मटेरियल, चार हजाराचं लेबर आणि महाराज चार हजार माझे, असे माझे बारा हजार रुपये लागतील. आता आपला मुंबईचा मराठी माणूस, मुंबईच्या मराठी माणसाला तुम्हाला माहिती आहे काय लागतं, सबका साथ सबका विकास. म्हणून मुंबईवाल्याकडे जातं आणि मुंबईवाल्याला बोलतात की बाबा मी या दोघांचं कोटेशन ऐकलं आहे, तर तुझं पण कोटेशन सांग. तर मुंबई मुंबईचा मराठी माणूस बोलतो की बाबा मी तर एकोणतीस हजार रुपये घेणार. तर बोलतो एकोणतीस हजार कसले? तर बोलतो की सगळ्यात पहिले साहेब दहा हजार तर तुमचे, म्हणजे यमदूताचे, नंतर दहा हजार माझे, झाले वीस हजार. तर यमदूत बोलतो वीस हजार आणि नऊ हजारचं काय करशील? बोलतो नऊ हजार आपण यू पीवाल्याला कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकू, असे आपले एकोणतीस हजाराचं होईल. तुम्हाला जमतं तर बघा, एकोणतीस हजाराचं माझं कोटेशन आहे, जमलं तर तुम्ही मला कॉन्ट्रॅक्ट द्या, नाही तर द्या कोणाला तरी.